Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने 7 ते 8 मिनिटांमध्ये झटपट भाजी डब्यासाठी कसं करायचं आहे ते बघणार आहोत. चला तर मग आपण बघूयात बेसन शिमला मिरची कशी करायची आहे ती. इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याचे डेट काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये बी आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. आता ही शिमला मिरची आपण मोठी मोठी कट करायची आहे, जास्त बारीक नाही कट करायची आहे. अशी एवढी मोठी ठेवून आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिरची मी कट करून घेते. सर्व शिमला मी इथे कट करून घेतलेले आहे. आता आपण फोडणी बघूयात. इथे मी एका पातेलीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. मोहरी छान तडतडायला लागली की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. इथे चिमूटभर हिंग टाकायचं आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा, इथे मी बारीक चिरून घेतलेला लसूण टाकलेला आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता. हे छान आपल्याला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात. 1.5 चमचा इथे मी मसाला घेतलेला आहे. धणे पावडर, इथे मी जिरे पावडर घेणार आहे आणि गोडा मसाला. हे सर्व मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता इथे आपण चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेणार आहोत. इथे शिमला मिरचीमध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं, ते वाफेवरतीच आपल्याला 5 मिनिटं शिजवायचं आहेत. इथे आपल्याला मध्ये मध्ये भाजी चेक करत राहायची आहे आणि अशी हलवत राहायची आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचे आणि कोथिंबीर, आणि हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे.
इथे भाजी आपली सॉफ्ट होत आलेली आहे. 2 मिनिटं फक्त आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला याच्यावरती बेसन टाकून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा मी बेसन घेतलेला आहे, त्याच्यावरती पसरून घ्यायचं आणि अजून मी अर्धा चमचा बेसन घेऊन ते आपल्याला असं त्याच्यावरती पसरायचं आहे. इथे आपल्याला बेसन मिक्स नाही करायचं, असंच ठेवून झाकण ठेवून आपल्याला ते बेसन वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा किती मस्त आपला बेसन वाफेवरती शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता बाजूनी खूप छान मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि इथे जे आहे ते सुद्धा जाळीदार छान झालेलं आहे. वाफेवरती खूप मस्त बेसन शिजतं. आणि इथे बघू शकता तुम्ही बिलकुल आपली भाजी लागलेली नाहीये, खूप मस्त वाफेवरती झालेली आहे. तर एक 2 मिनिटं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. एक 2 मिनिटं पुन्हा आपण वाफेवरती ठेवल्यानंतर बघू शकता किती मस्त आपली भाजी झालेली आहे. बेसन सुद्धा खूप छान भाजीला धरलेलं आहे आणि आपलं शिमला भाजी जी आहे, शिमला मिरची, ती सुद्धा खूप मस्त शिजलेली आहे. पुन्हा आपण 2 मिनिटं ठेवूयात. मध्ये मध्ये आपलं असं सुकं बेसन राहिलेलं आहे, व्यवस्थित आपल्याला ते वरतून खालतून हलवून घ्यायचे आणि पुन्हा वाफेवरती आपल्याला ते शिजून एक 2 मिनिटं घ्यायचे आहे. इथे मस्त चविष्ट असे बेसन शिमला मिरची आपली तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.